नमस्कार मंडळी, Laganantar Hoilch Prem ह्या मालिकेच्या पुढील भागाच्या प्रोमोमध्ये रम्या वसुंधराला म्हणत असते, ती नंदनी कोणता पुरावा तरी घेऊन येणार नाही ना, आणि तिने पुरावा जर गोळा केला तर सगळ्यांसमोर आपलं पितळ उघडं पडेल आई. त्या नंदनीकडे एकतर दोनच बाजू आहेत, एक म्हणजे ती पिहू आणि एक म्हणजे तो दीपक, आणि ह्या दोन पत्त्यापैकी जर कोणी जरी तिची साथ दिली तर आपलं सत्य सगळ्यांसमोर येईल ह्याची तर खात्री आहेच ग रम्या. आता काय करायचं ग आई, पुढचा पाऊल कसा उचलायचा आणि त्या नंदनीला पुरावे आणण्यापासून आपण थांबवायचं कसं, असं त्या दोघीजणी डिस्कस करत असतात. आणि समोर विक्रम उभारलेला असतो आणि त्याने हे सगळं काही ऐकलेलं आहे. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल, जीवा माननीला म्हणत असतो, अंधारात सुद्धा ज्याचा उजेड दिसेल ना त्या प्रकारातली नंदनी आहे आपली, आणि तिची एक खासियत आहे, ती बोलून नाही तर करून दाखवते आणि मला याची नेमकी खात्री आहे की ती करूनच दाखवणार आहे आणि नंदनी जिंकणार आहे. माननीला हे पाहून खूप आनंद होतो. जीवा नंदनीच्या साईडने उभा आहे आणि तो तिच्यासोबत कायमस्वरूपी राहतो. जीवा नंदनीची साथ सोडणार नाही असं वचन त्याने दिलेलं आहे आणि तो पाळतो. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल, दीपक नंदनीला म्हणत असतो, तू ज्या कामासाठी आली आहेस ते काम मला माहिती आहे आणि हे काम मी तुझ्या मदतीशिवाय करू शकत नाही. तू जर मला जेलमधून बाहेर काढलंस तर मी तुझ्याबरोबर वसुंधराच्या विरोधात साक्ष देईल आणि मी तुझ्या साईडनंच साक्ष देईल, असा शब्द दीपक नंदनीला देतो आणि नंदनी दीपकवरती विश्वास ठेवून त्याला जेलमधून बाहेर काढणार आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा.